निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner Sangamner तालुका विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधीपासून या ना त्या कारणानं धुमसत आहे. खताळ विरुद्ध थोरात तांबे संघर्ष शिगेला पोहोचलेला आहे. परंतु हा संघर्ष सुरू असतानाच मात्र श्री गणराया स्वतः दोघांचा समेट घडवण्यासाठी आले अशी चर्चा सध्या संगमनेरमध्ये सुरू आहे. कारण हे अगदी तसंच आहे. काल संगमनेर शहरातील बाजारपेठ व्यापारी गणेश मंडळ यांनी शहरातून शोभायात्रा काढली होती. या शोभायात्रेत एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले आमदार अमोल खताळ व आमदार सत्यजित तांबे हे दोघेही सहभागी झाले होते. बाजारपेठ व्यापारी मंडळ हे मंडळ एक महत्त्वाचं मंडळ आहे. गेल्या सत्तावीस वर्षांपासून हे मंडळ गणेशाची स्थापना करत आहे. सध्या या गणेश मंडळाचे अध्यक्ष निखिल पापडेजा हे आहेत. या मंडळामार्फत कायम पर्यावरणाचा संदेश दिला जातोय. या मंडळानं कायम पारंपरिक वाद्याला पसंती दिली आहे. कर्णकर्कश डीजेला फाटा देत या मंडळानं एक स्तुत्य उपक्रम केला आहे. यावेळी त्यांनी पुणे येथील नादब्रह्म ढोलबाजा पथक बोलावून पारंपरिक वाद्याला महत्त्व दिलं. पुणे येथील प्रसिद्ध ढोल पथकानं संगमनेरकरांचं हृदय जे आहे ते जिंकून घेतलंय. यावेळी शहरातून शोभायात्रा देखील काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये विद्यमान आमदार अमोल खताळ, पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे तसेच माजी आमदार बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती होती. बाजारपेठ व्यापारी मंडळानं या धार्मिक कार्यक्रमात दोन्हीही आमदारांना व एका माजी आमदाराला निमंत्रित केलं. या दोन्हीही आमदारांनी आयोजकांचं निमंत्रण स्वीकारून आपली उपस्थिती दर्शवली. विशेष म्हणजे आमदार खताळ व आमदार तांबे यांनी एकत्रित श्री गणेशाची आरती घेतली. त्यामुळे या आरतीची चर्चा संपूर्ण तालुक्यात कौतुकाचा विषय बनली आहे. दोन्ही आमदार एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. दोघांचं नातं म्हणजे विळा कणिसाचं नातं. गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या आंदोलनात एकमेकांवर टोकाची टीका या दोघांनीही केली होती. परंतु आज असलेल्या धार्मिक कार्यक्रमात राजकीय जोडे बाजूला सारून दोघांनीही आमदारांनी संगमनेरची संस्कृती दाखवून दिली आहे. त्याबद्दल संगमनेरकर दोन्हीही आमदार महोदयांचं कौतुक करतायत. नेटकऱ्यांनी मोठ्या कौतुकानं या दोन्ही आमदारांचा व्हिडिओ काढून थेट सोशल मीडियावर अपलोड केलाय. हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आम्ही घेतलेला हा या व्हिडिओच्या माध्यमातून हा आढावा. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.